ब्लास्टर या संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. फलंदाजीसाठी आवाहन केलंय ते हर्डी गोल्डन कॉइन या संघाला.
या ठिकाणी कोदवली संघ नाणेफेकीसाठी या, या ठिकाणी यायचंय. हा सामना झाल्यानंतर लगेचच आपला सामना खेळवला जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे, कारण या गटातील एक सामना मागे ठेवून आपला सामना खेळवला जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. राजेश.
हा, आता होणारा सामना गोल्डन कॉइन वर्सेस ब्लास्टर. प्रथम गोलंदाजी गोलंदाजीसाठी आलाय तो संकेत, सलामीसाठी आलेले सलामीवीर. स्ट्राईकला आहे तो सागर, नॉन स्ट्राईकला आहे तो अभिनंदन सातोपे. पाहूया संकेत आपल्या संघासाठी कशी गोलंदाजी करतोय. मागच्या षटकामध्ये त्याने सहा चेंडूवरती सहा धावा खर्च केल्या होत्या. आता मात्र पुन्हा एकदा सुरुवात करतोय षटकाला. पहिला चेंडू अवांतरचा इशारा, संघाचं खातं खोलतोय. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, चेंडू निर्धाव जातोय. सुंदर असे आता एका अचूक टप्प्यावर गोलंदाजी करतोय. चेंडू काय बॅटच्या टप्प्यात येत नाही आहे. पुन्हा एकदा चेंडू निर्धाव जातोय. चेंडू काय बॅटच्या टप्प्यात येत नाही. काहीसे बातचीत करताना फलंदाज. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, पंचांचा नोचा इशारा आणि चेंडू जातोय सीमारेषे पार. खणखणीत चौकार. या चार धावेने एकूण पाच धावा मिळतात. संघाची धावसंख्या होते ती सहा. सुंदर अशी फटकेबाजी करतोय आपल्या संघासाठी सागर. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि फलंदाज बाद होतोय. चेंडू काय समजत नाही आहे. पहिला धक्का बसतोय गोल्डन कॉइन या संघाला. सागरच्या स्वरूपात त्याची जागा घेण्यासाठी जातोय तो पूर्वेश. सुंदर अशी गोलंदाजी करतोय. आता मात्र पुन्हा एकदा संकेत एका अचूक टप्प्यावर गोलंदाजी करतोय.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू मारा करणार नवीन आलेला फलंदाज पूर्वेश. पहिला चेंडू पंच चेंडू निर्धाव जातोय. धावसंख्या मात्र आहे तिथेच. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, धावसंख्या सात. पहिल्या षटक चालू असताना संघाची धावसंख्या येते सात. पुन्हा एकदा पहिल्या षटक संपतोय. पहिल्या षटकाखेरीज संघाची धावसंख्या येते एक बाद सात. दुसरं षटक घेऊन येतोय तो गजानन पड्यार. पाहूया आपल्या संघासाठी कशी गोलंदाजी करतोय. पुन्हा एकदा पंचांचा नोचा इशारा, धावसंख्या आठ. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, चेंडू निर्धाव जातोय. धावसंख्या मात्र आता आहे तिथेच. पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण केलं जातंय. एक धाव मिळते. या एका धावेने संघाची धावसंख्या होते ती नऊ. सुंदर असं क्षेत्ररक्षण आता मात्र बघायला भेटत आहे आपल्याला अमय पड्यारकडून. पुन्हा एकदा पुढचा चेंडू मारा करणार पूर्वेश, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण केलं जातंय आणि धावचीत करण्याचा प्रयत्न. पाहूया पंच काय निर्णय देत आहेत. एक धाव मिळते, धावसंख्या जाऊन पोहोचते ती दहा वरती. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, पंचांचा नोचा इशारा आणि खणखणीत चौकार. सुंदर अशी फलंदाजी करतोय आता मात्र इथे. धावसंख्या चार ने भर पडते. धावसंख्या होते ती पंधरा. धावसंख्या पंधरा.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता, एक धाव नक्कीच मिळते, चेंडू अडवला जातोय. या एका धावेने संघाची धावसंख्या होते ती सोळा. सुंदर अशी फलंदाजी बघायला भेटते आपल्याला अभिकडून. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता आणि चेंडू डिक्लेरेशन बॉक्समध्ये जातोय एका धावेसाठी. एका धावेने संघाची धावसंख्या होते ती सतरा. दुसरं षटक संपतंय. दोन षटकाअखेरीस संघाची धावसंख्या आहे ती सॉरी दुसऱ्या षटकातील काही चेंडू शिल्लक. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी बाउंड्री लाईन पकडायचे, थोडा चेंडू आणून द्यायला मदत करायची आहे. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि सर्कल बाद होतोय. दुसरा धक्का बसतोय पूर्वेशच्या स्वरूपात. धावसंख्या होते ती सतरा. पहिला टाइम ऑफ घेतला जातोय गोल्डन कॉइन या संघाकडून.
त्या जोरदारच पडले आज.
हो, चंडी काय काय फक्त मिळवलं. आज बायचा संघ किती आहे?
आज बाहेरचे आठ आहेत.
आठ आहे.
हो.
उद्या आहेत का?
आज आहेत आठ, उद्या आहेत आठ.
हां.
आता इथून पुढे आज ही आता झाली ना मॅच, सगळे बाहेरच.
हां. हा, ही झाली की.
पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. तिसरं षटक घेऊन आलाय तो सर्वेश. पाहूया आपल्या संघासाठी कशी गोलंदाजी करतोय. मारा करणार अभि. पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण आपल्याला बघायला भेटायचे. अमेय सुंदर असं क्षेत्ररक्षण करतोय. तीन धावा रोखून ठेवतोय आपल्या संघासाठी, एक धाव मिळते. या धावसंख्या होते ती अठरा.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि फलंदाज बाद होतोय. गजानन पड्याळ स्वतः चेंडूवरती धावत येऊन झेल घेत आहे. तुषार बाद होतोय. तिसरा धक्का बसतोय तो गोल्डन कॉइन या संघाला आणि आता मात्र त्याची जागा घेण्यासाठी आलाय तो स्वतः कर्णधार गौरव सातोबे. धावसंख्या होते ती बावीस. सुंदर अशी फलंदाजी करतोय तो अभि आपल्या संघासाठी. धावसंख्या बावीस. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होतात आणि चेंडू जातोय सीमारेषे पार, खणखणीत चौकार. या चार धावीने संघाची धावसंख्या होते ती सव्वीस. सुंदर अशी फटकेबाजी बघायला भेटते आपल्याला अभिनंदन सातोपेकडून. पुन्हा एकदा पुढचा चेंडू गोलंदाजीसाठी आहे तो सर्वेश.
टाइमपास काय सांगेल.
लय उगाच
पुन्हा एकदा चेंडू टाकण्यासाठी सज्ज आणि एक धाव मिळते. या एका धावेने संघाची धावसंख्या होते ती सत्तावीस. मारा करणार गौरव आणि
तुम्ही कमेंट करतो काय रे? होय का रे?
चेंडू निर्धाव जातोय. तिसरा षटक संपतोय. तीन षटकाखेरीज संघाची धावसंख्या आहे ती सत्तावीस.
तुला कधी किती मिनिटात हवेत? हो, तुला दहा मिनिटं देशील मला? नाही नाही, काय झालं सांगू तुला, मी सरांना सांगतो गुगल पे करायला. हा हा, मग मला दहा मिनिटं दे, चालेल ना? हम्म. नाही तर यार एवढ्या रात्री काय येडा आहे.
शेवटचं षटक घेऊन आलाय तो बंटी. जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता परंतु
अरे मी येणार दोन तीन वाजता तुला त्या हजार रुपयासाठी.
धावसंख्या मात्र आहे तिथेच रोखून ठेवतोय.
तू का? चालेल चालेल, जाताना करतो.
हा काय मी टाकतो, मी दहा दहा मिनिटात टाकतो, फोन लावतो.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न.
हा नाही नाही मी टाकतो तुला, फक्त टाकताना जरा नंबर सांग मला, कारण मी तुला सेंड नाही ना कधी केले.
धावसंख्या सत्तावीस.
फोन लावतो मी तुला दहा
पुन्हा एकदा चेंडू डिक्लेरेशन बॉक्स मध्ये जातोय, एक धाव मिळते.
चालूवर टाकतो.
धावसंख्या होते ती अठ्ठावीस. पुन्हा एकदा मारा करणार अभिनंदन, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न आणि खणखणीत चौकार. या चार धावांनी संघाची धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती बत्तीस. सुंदर अशी फटकेबाजी करतोय अभिनंदन. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि पुन्हा एकदा जोरदार फटका, चेंडू जातोय सीमारेषा पार. चार धावा मिळत आहेत. संघाची धावसंख्या होते ती छत्तीस. काहीशी आता मात्र खराब अशी गोलंदाजी करताना बंटी आणि पुन्हा एकदा खणखणीत जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, एक धाव मिळते आणि धावसंख्या होते ती सदतीस. जिंकण्यासाठी अडतीस धावांचं लक्ष.
हॅलो, व्यवहारात संधी घेऊन येणार. हा म्हणजे अजून तयारीच चालू आहे. हा मग घेऊन ये मग. हॅलो, का माहिती आहे अजून त्यांचा गट चालू आहे, आता त्यांचा संपलं, तो मॅच आहे. वैभव वैभव सांग. हा बोल.
माया.
ए यांचा काल टाकलास जगुदा, आपला तुम्हाला टाकलास काल जाहिरात.
हा टाकला टाकता मध्ये मध्ये टाकतोय मी. हम्म.
सामन्याला लगेचच सुरुवात करायची आहे. यानंतर होणारा सामना fire expert versus super Kodavali. दोन्ही संघाच्या संघनायकांनी तयार राहायचंय. यानंतर होणारा सामना fire expert versus super Kodavali. Fire एक्सपर्टचे कर्णधार शैलेश पुजारी यांनी आपला संघ तयार ठेवायचा आहे. दरम्यान सामन्याला सुरुवात होते. ब्लास्टर या संघाकडून प्रथम आलेले सलामीवीर
मॅच चालू आहेत माहिती आहेत ना? हा आता चालू होईल आता.
स्ट्राईकला येतो बंटी आणि नॉन स्ट्राईकला येतो अब्बी.
मॅच चालू आहे, त्यानंतर हा त्यांचे चालू आहे.
ह्या कोणाचा रे? हे दादा, ह्या कोणाचा?
त्यानंतर मग गावमध्ये गट चालू आहे. आपण तू कधी आहे? मी आहे, मी तिथे कॉमेंट्रीलाच आहे. आणि जाणार लगेच.
सद्दाम भाई, ओ सद्दाम भाई, हे घेऊन जा, हे घेऊन जा.
मी कितीला जाणार आहे?
आता आता मॅच नाही तुमची ना? नाही नाही, आता आता
पुन्हा एकदा सामन्याला
पाच सात
गाव मर्यादित.
सुरुवात आहे. गोलंदाज आलाय तो गौरव. सुंदर अशी अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करतोय.
तुम्ही आता फाय
इथे
टी शर्ट चेंज.
चालेल ये मग.
चेंडूला सन्मान दिला जातोय. एक धाव मिळते. या एका धावेने स्वतःचा व संघाचं खातं खोलतोय. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी बाउंड्री लाईन वरती चेअरअप व्हायचंय. सुंदर असा फटका, खणखणीत चौकार स्वतःच खातं खोलतोय चौकाराने अभि. संघाची धावसंख्या होते ती पाच. पुन्हा एकदा खणखणीत जोरदार फटका, चार धावा मिळत आहेत. चार धावे संघाची धावसंख्या होते ती नऊ. सुंदर अशी फटकेबाजी बघायला भेटते ते आपल्याला ब्लास्टर या संघाकडून अभिची. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि सुंदर असा चेंडू टाकतोय. चेंडू निर्धाव जातोय. धावसंख्या रोखून ठेवतोय. आता मात्र कमबॅक करताना पुन्हा एकदा गौरव सातुपे. एक धाव मिळते. संघाची धावसंख्या होते ती दहा. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, एक धाव मिळते. दरम्यान पहिल्या षटक संपतोय. पहिल्या षटकाखेरीज संघाची धावसंख्या आहे ती दहा.
थंडी खूप आहे ना?
त्यांची काय चेंज झालं काय नव्हती एवढी.
भरपूर आहे. हम्म, आज आज खूपच आहे आणि
हम्म. काय नव्हती.
सर्दी पण झालंय.
धावसंख्या होते ती अकरा. सुमित चोरगे ट्रॅव्हलिंग बॉक्स यायचंय. सुमित चोरगे पुन्हा एकदा दुसरं षटक घेऊन आलाय तो अभि आणि पुन्हा एकदा खणखणीत चौकार. सुंदर अशी फटकेबाजी करतोय अभि आपल्या संघासाठी. बघूया अभि आपल्या संघासाठी एक हाती सामना जिंकून देतो का? धाव संख्या होते ती पंधरा. पुन्हा एकदा पुढचा चेंडू हळूवार कटवला जातोय. एक धाव मिळते. सुमित चोरगे ट्रॅव्हलिंग बॉक्स यायचा आहे. सुमित चोरगे पुन्हा एकदा पुढचा चेंडू, एक धाव मिळते. धावसंख्या होते ती सतरा. पुन्हा एकदा पंचांचा वाईटचा इशारा, एक धाव मिळते. धावसंख्या होते ती अठरा. पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, तितकं सुंदर असं क्षेत्ररक्षण करतोय गौरव. आपल्या संघासाठी तीन धावा रोखून ठेवतोय.
पौष महिना असल्यामुळे.
धावसंख्या होते ती एकोणीस. काय तर महागडं षटक म्हणावं लागेल. पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न आणि चेंडू सीमारेषा पार जातोय. चार धावा मिळत आहेत. या चार धावांनी संघाची धावसंख्या होते ती तेवीस. यानंतर होणारा सामना fire expert versus super Kodavali. दोन्ही संघाच्या संघनायकांनी ट्रॅव्हलिंग बॉक्स यायचंय. यानंतर होणारा सामना fire expert versus super Kodavali. दोन्ही संघाच्या संघनायकांनी नाणेफेकसाठी ट्रॅव्हलिंग बॉक्स यायचंय. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. गोलंदाजीसाठी तो अभि. एक धाव मिळते. धावसंख्या होते ती चोवीस. आता झालेल्या नाणेफेकमध्ये सुपर कोदवलीच्या बाजूने नाणेफेकीचा कौल लागतोय. धावसंख्या होते ती चोवीस.
दोन षटकाखेरीज संघाची धावसंख्या ती चोवीस. पुन्हा एकदा पंचांचा अवांतरचा इशारा, एक धाव मिळते. धावसंख्या होते ती पंचवीस.
तो काय
पुन्हा एकदा
टाकायचं नाही तर बॅट टाकून टाकू.
हे बॉल येतोय.
धावसंख्या होते ती सत्तावीस. पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न आणि तितका सुंदर असं क्षेत्ररक्षण आपल्याला बघायला भेटतंय. तीन धावा रोखून ठेवतायत. धावसंख्या होते ती अठ्ठावीस. या ठिकाणी गुणलेखक दीप्तेश सातोपे यांचं आगमन झालंय. मंडळाच्या वतीने स्वागत. त्यांनी आपली जागा स्वीकारायची आहे.
याला आउट झाला.
पहिला धक्का बसतोय ब्लास्टर या संघाला अभिच्या रूपात. सुंदर अशी फटकेबाजी करून तो आपल्या क्षेत्रात परततोय. धावसंख्या ती अठ्ठावीस.
हा हॅलो, एक
जिंकण्यासाठी अडतीस धावांचं लक्ष ठेवलं होतं ते गोल्डन कॉइन या संघाने.
सांग नंबर किती?
नऊ चेंडू आणि दहा धावांची आवश्यकता.
पंच्याहत्तर पंधरा एकोणपन्नास पंधरा एकोणनव्वद पंच्याहत्तर पंधरा. ए लालू प्रसाद येतो.
पुन्हा एकदा सर्कल बाद होते सर्वेश.
होय बघा आता
महागडा खेळाडू स्वस्त्यात आपल्या क्षेत्रात परततोय.
एकोणनव्वद पंच्याहत्तर पंधरा एकोणपन्नास पंधरा लालू प्रसाद शाळ.
एच पी एल मध्ये सर्वाधिक बोली लागलेला खेळाडू, ज्याच्याकडून आपल्या संघासाठी होप्स होते,
अरे इथं माझ्या
त्याची जागा घेण्यासाठी आलाय तो अक्षय.
एकूण ऐंशी ना?
धावसंख्या आहे ती अठ्ठावीस.
हा आता येतोय आता समजलं येतोय.
चौथा षटक घेऊन आलाय तो
हॅलो आता येतोय बरोबर.
तिसरं षटक सुजल.
हा आता एक दोन तीन तीन शून्य ना.
पंचांचा अवांतरचा इशारा. धावसंख्या होती ती एकोणतीस. पुन्हा एकदा एक धाव मिळते. धावसंख्या होती ती तीस.
सात चेंडू आणि आठ धावांची आवश्यकता.
Okay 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 चालेल.
तुमचे सगळे प्लेअर टी शर्ट गेले ना, बाहेर गेले ना, आहेत नाही आहेत नाही ना ते सगळे प्लेअर नाहीत ना. मग नंतर सगळं झालं लावून त्यांच्या पुढचं दोन दोन बॉक्स
आक्रमक असा होणारा आताचा सामना.
जमाना ती.
पाहूया हा सामना ब्लास्टर संघ जिंकतोय का.
अरे भावाची माझी मॅच आहे.
पुन्हा एकदा सुजल मारा करणार अक्षय. सुंदर असा चेंडू कटवतोय, एका धावेसाठी जातोय.
मॅच आहे एक अजून. ती लवकर बाहेर जाणार आहे ते.
धावसंख्या होते ती एकतीस. सहा चेंडू आणि सात धावा. टाइम ऑफ घेतला जातोय ब्लास्टर या संघाकडून. सहा चेंडू आणि सात धावांची आवश्यकता. शेवटचं षटक पूर्वेशार्थी चेंडू सोपवला जातोय. मारा करणार बंटी. पर्पल कॅपचा मानकरी ते पूर्वेश चोरगे. आत्ताच्या सामन्यांमध्ये जास्त विकेट घेतला होता तो. आणि पहिल्या चेंडूवरती खणखणीत चौकार. चार धावा मिळत आहेत. धावसंख्या होत आहे ती पस्तीस. थोडासा हा सामना ब्लास्टर या संघाच्या बाजूने झुकतोय. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि खणखणीत चौकाराने हा सामना ब्लास्टर हा संघ जिंकतोय. एच पी एल लीगचे जे राहिलेले सामने आहेत ते उद्या संध्याकाळी होईल.
या ठिकाणी जे आपले एच पी एल स्पर्धा आहे हर्डी प्रीमियर लीग, त्याचे जे उर्वरित.